Pune शहरातील मंगला थिएटर बाहेर नितीन मोहन म्हस्के या तरुणाचा 2 वर्षापूर्वी निर्घृण खून करण्यात आला होता. सिनेमा पाहून थिएटर बाहेर पडलेल्या नितीन म्हस्के याच्यावर 10 ते 12 जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला केला होता. पूर्व वैमनस्यातून आणि वर्चस्ववादातून हा प्रकार घडला होता. मंगला टॉकीजच्या बाहेर 12 ते 14 जणांनी मिळून तलवार, लोखंडी गज असे धारदार हत्यारे वापरून हत्या केली होती. हत्येनंतर हे सगळे राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी फरार झाले होते. पहाटेच्या सुमारास घडलेल्या या घटनेने तेव्हा संपूर्ण Pune शहर हादरलं होतं. गुन्हे शाखेचे तत्कालीन उपायुक्त असलेले अमोल झेंडे यांनी तेव्हा 48 तासात यातील 17 आरोपींना अटकही केली होती. मात्र यातील प्रमुख आरोपी सूर्यकांत उर्फ पंडित उर्फ पिंटू उर्फ भाऊ दशरथ कांबळे खून झाल्यापासून अद्यापपर्यंत फरार होता. त्याचा कुठेही ठाव ठिकाणा लागत नव्हता. आज अखेर शिवाजीनगर पोलिसांनी त्याला जेरबंद केले. पोलीस नाईक सचिन जाधव यांना आरोपी दांडेकर पूल परिसरात येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांच्या पथकाने सापळा रचून त्याला अटक केली.
2023 वर्षी 8व्या महिन्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत मंगला टॉकीज या ठिकाणी रात्री एक कोल्ड ब्लडेड मर्डर झाला होता आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 171/2023 हा 302 भारतीय दंड संहिताचे खाली अंतर्गत हे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात एकूण 22 आरोपी होते. 22 मधना 20 आरोपीला अटक करून त्यावर मोकाची कारवाई करण्यात आली होती. सध्या त्या गुन्ह्याचा तपास विश्रामबाग ACP Shri Thombare साहेबाकडे आहे आणि त्या गुन्ह्याचे जे फरार आरोपी आहे त्यांना अटक करण्यासाठी त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला वारंवार सूचना दिल्या होत्या. आमची डीबीची टीम PSI बडे आणि सचिन जाधव आमचे पोलीस नाईक ते पेट्रोलिंग करताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्याचा जे एक आरोपी आहे ज्याचे विरुद्ध आधीपासूनही 2 मर्डरचे गुन्हे दाखल होते आणि 4 इतर गंभीर गुन्हे दाखल होते, तो पुण्यात आलेला आहे. मग त्याचा तांत्रिक आणि गोपनीय हा दोघे पद्धतीने शोध लावून सापळा रचून पोलीस स्टेशनचे senior PI Chandrashekhar Sawant, crime PI mister Suryavanshi त्याचे मार्गदर्शनाखाली डीबीची टीमने त्याचा शोध घेतला आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीकडून 2 पिस्तॉल आणि 4 जिवंत कारतूस जे आहे ते सुद्धा अंगझडतीमध्ये त्याच्याकडून जप्त करण्यात आले.
ते हा सदरचा आरोपी जे आहे ते त्याचा आरोपीचं नाव सूर्यकांत उर्फ पंडित उर्फ पिंटू उर्फ भाऊ दशरथ कांबळे असा त्याचं नाव आहे. 29 वर्षाचा आहे आणि हा एक पंडित टोली आणि जल्ल्या टोली ज्याने मर्डर केला होता त्याचा लीडर होता आणि ते याच्यावर आता पुढे PCR घेऊन कारवाई करण्यात येणार. Thank you.
Pandit Kamble हा अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्यावर 2 खुनाचे आणि 4 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. येरवड्यातील नदीच्या बेटावर खून केल्यानंतर त्याने मुंडके धडावेगळे करून त्याने मित्राबरोबर मुंडक्याचा फुटबॉल खेळला होता. त्याच्या पंडित टोळी व यल्ल्या टोळी अशा 2 टोळ्या असून दोन्ही टोळ्यांचा तो प्रमुख आहे. ताडीवाला रोड, बंडगार्डन परिसर, दत्तवाडी, दांडेकर पूल परिसरात त्याची दहशत आहे. गेल्या 19 महिन्यांपासून फरार असलेल्या काळात तो गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील गावात राहत असल्याचं निष्पन्न झालंय. तो मोबाईल वापरत नसल्याने त्याचा सुगावा लागत नव्हता. तसेच एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन वाटसरूंना अडवून त्यांच्याकडून मोबाईल घेऊन नातेवाईकांशी संपर्क करत असे. त्यामुळे पोलिसांची वेळोवेळी दिशाभूल होत होती. मात्र अखेरीस पोलीस नाईक सचिन जाधव यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून त्याला अटक करण्यात आली आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.